मतदान करून निवडून आणले परंतु खालच्या सीठा आमच्या आठ निवडून आल्या आणि विरोधकांच्या पारा निवडून आल्या सभागृहामध्ये काम करताना प्रत्येक ठराव आणून पाडायची त्यांनी म्हणजे सुरुवातच केली की एकही काम होऊ द्यायचं नाही आम्ही आमदार साहेबांकडे गेलो दीपक आबा गेलो निवडणूक आता झाले आहे साहेब म्हटलं जनतेनं तर कॉल असा दिलाय तर आपण एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी काम करू साहेब म्हणायचे माझ्या हातात नाही दीपक आबाकडे दीपक आबा म्हणायचे आनंद माझ्या हातात काय नाही साहेबाकडे अशामध्ये मध्ये वेळ काढत वेळ काढत नेले परंतु आम्ही आमची टीम न ढक न ढगमगता नगराध्यक्षाच्या पंधरा टक्क्यातून नगरपालिकेच्या नफा खंडातून जे काय काम छोटी मोठी पेविंग ब्लॉक असो कुठले नागरिकांच्या काम करत राहिलो मोठमोठी मुट काम आमच्यातून झाले नाही तर आम्ही सुद्धा मान्य करतो जी कामं झाली नाहीत त्याला पूर्णपणे विरोधक जबाबदार होते मी याचा अर्थ असं म्हणत नाही की त्यांची आम्हाला फक्त मेजॉरिटी नसल्या कारणानं आम्हाला पाच वर्षांमध्ये आपल्या मा शहराच्या मनासारखं काम करता नाही परंतु आता मी तुम्हाला सांगतो सांगोला नगरपालिकेच्या इतिहासामध्ये असे कधीही झालं नाही ना की एक पक्ष आणि एक चिन्ह सर्व ज्या सर्व उमेदवार आपल्या धनुष्यबाण नाव लढत आहेत तर माझी सावरकरांना एवढीच विनंती असणार की नगराध्यक्षा बरोबर खालचे आमचे जे चांगले सहकारी आहेत टी व्हीच्या टी व्ही त्यांना सुद्धा धनुष्य बाणाचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करा जेणेकरून मला उद्या हो सभागृहामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करता येईल आणि आपले माझे आमदार शिवाजी बापू पाटील तुम्हाला माहिती आहे पाठीमागच्या आमदारकीच्या वेळेस त्यांनी तालुका असो शहर असो कोण तु, कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला नाही आणि भविष्यातही ते आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे शिल्लेदार असून साहेब सुद्धा बापूला कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाहीत आणि मी माहीत येतो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या तेवीसच्या तेवीस उमेदवार मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे आणि आमचं चोवीस उमेदवारांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणाच्या चिन्ह पुढं बटन दाबून प्रचंड मतांना निवडून द्यावे व शहाजी बापू पाटील यांची एक हाती सत्ता नगरपालिकेवर बघवा पडून द्यावे हे सर्वांना विनंती करतो आणि कुठल्याही प्रकारचा आम्ही दोन हजार सोळा ला ज्या वेळेस नगरपालिकेमध्ये काम करत होतो पाच वर्षामध्ये एक रुपया भ्रष्टाचार भ्रष्टाचार न केलेले आम्ही पाच वर्ष नवरा बाय कोणी काढलेले आहेत आणि आमच्या टीम न काढलेल्या आहेत नगरपालिकेच्या गाडीला डिझेल असते रफिक आम्ही शिव म्हणायचे भाऊ गाडी घ्या डिझेल वापरा आम्ही म्हणलं शासनाचा पैसा आम्हाला अशा पद्धतीने वाया घालवायचा नाही तर आम्ही एक रुपयाचं डिझेल सुद्धा न ना घेणारे माणसं आणि येणाऱ्या काळात सुद्धा संधी द्या एक रुपयाचा भ्रष्टाचार न करता सांगोला शहरासाठी चांगल्या सोळा लाडायचा प्रयत्न केला त्यावेळेस काही काही ठिकाणी मला गरज वाटली की खरंच इथं काम माझी गरज आहे तर आम्ही स्व खर्चाने काम करून दिलेत स्व आनंद आनंदाने किशातले पैसे घालून ते काम मार्गी लावलेले तर आम्हाला परत एकदा संधी मिळावी आम्ही चांगलं काम करून दाखवू आमची सहकारी टीम अगदी चांगली आहे सर्वांचे चिन्ह धनुष्यबाण आहे अजून भरपूर सभा होणार आहेत भरपूर काय बोलायचं आहे तर सर्वांना हा जोडून विनंती करतो की आमच्या एकूण टोटल टीम चोवीस जणांचे चिन्ह धनुष्यबाण आहे धनुष्यबाणाला बटन दाबून आम्हाला सर्वांना निवडून द्यावे ही विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र